नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण खमंग फोडणी टाकून शिमला मिरचीची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, टोमॅटो, शिमला मिरची, जिरे, मोहरी आणि मीठ. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचं. तेल जास्त नाही लागणार, थोडंसंच तेल टाकायचं आणि आता यामध्ये रफली कट केलेला कांदा टाकायचा. कांदा आवडत नसेल, नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर शिमला मिरची, टोमॅटो सगळं मी असं मोठं मोठं कट करून घेतलेलं आहे, जास्त बारीक कट करायची गरज नाही. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण पाकळ्या, कोथिंबीर टाकायची आणि हे सर्व मिक्स करायचं. थोडा वेळ आपल्याला हे तेलामध्ये परतायचं आहे. शिमला मिरचीची भाजी तर आपण नेहमीच बनवतो. या प्रकारे चटणी बनवून पहा, तुम्हाला हे आवडेल आणि अगदी कमी वेळामध्ये 5 मिनिटांमध्ये तयार होते. चवीलाही छान लागते, नक्की ट्राय करा. सर्व मी थोडा वेळ तेलामध्ये परतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. आपल्याला हे थोडंसं वाफवायचं आहे, त्यामुळे भाज्या सॉफ्ट होतील. पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घेतलं. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि यावरती थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. यातील पाणी आटेपर्यंत झाकण ठेवायचं. झाकण काढल्यानंतर परत एकदा हे सर्व मिक्स करायचं. यातील सर्व पाणी आटून गेलेलं आहे. भाज्याही आपल्या सॉफ्ट झालेल्या आहेत. आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मिक्सरमध्ये टाकायचं. इथे मी सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. थोडंसं पाणी टाकून याची बारीक अशी पेस्ट तयार करायची. यामध्ये तुकडे नाहीत राहिले पाहिजे अशा प्रकारे प्लेन पेस्ट करून घेतली. आता यावरती फोडणी टाकायची आहे. 1 चमचा तेल गरम करून घेतलं. यामध्ये मोहरी आणि जिरे टाकायचे आणि ही फोडणी आता चटणीवरती टाकायची. चवीला अप्रतिम लागते, नक्की ट्राय करून बघा. आपली झटपट शिमला मिरचीची चटणी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.